कढीपत्ता कापून टाकते. रेसिपी तुम्हाला दाखवतो वडापावची. बट वडापाव नाही आहे पण वडा आई बनवते. बघूया कशी बनवते रेसिपी तुम्हाला सांगतो. मोहरी टाकली, कढीपत्ता, हळद आणि हे सारण. हे बघा तयार केलेलं होतं अगोदर, मिरची वगैरे ठेचा तो आहे. तर हे चांगलं फ्राय करून घ्यायचं. इकडे हे आमचे दादा <laughs> बटाटे, हां बटाटा सोलतायत.
हा बटाटा
हे बघा बटाटे, हा एक बटाटा आहे तुम्हाला दाखवतो. हा बघा, हा बघा कसा आहे,
केवढा मोठा आहे बटाटा आहे बघा कसा आहे तो. हा बटाटा विशेष प्रकारचा एक आहे,
विशिष्ट प्रकारचा बटाटा आहे.
बाबा खेळतायत.
वेगळाच प्रकार आहे तो.
ऍड आली बघा. हातात धरून.
हा याच्यामध्ये आपण
बघ तुला तीन दिलंय ना, हे राहून दे.
हे बघा हे जे आपण तयार केलेलं आहे ते घालतो. म्हणजे तिखट हवं असेल तर जास्त घालायचं. तर हे मीठ घालायचं आहे.
एक राहून दे. वरती वाटतं
एक ठेवून दे.
हे राहून दे.
मिश्रण तयार झालेलं आहे. आता ते मिश्रण व्यवस्थित आपल्याला जसे हवे तसे गोळे करून घ्यायचे. आता कडे तेल तापत आलंय. इकडे आपण पीठ कालवून घेऊया.
थोडंसं तांदळाचं पीठ घालूया याच्यात. तांदळाचं पीठ घातलं की जरा कुरकुरीत होतात चांगल्या, म्हणून तांदळाचं पूर्ण पीठ नक्कीच वापरा. एका किलोला दोनशे ग्रॅम तरी नक्कीच घाला अंदाजे. आणि मीठ आणि ओवा हे सुद्धा गरजेचं आहे. मीठ घातलंय तर आपण त्यात ओवा घालूया. ओवा घालताना बघा, हा ओवा घेतलाय साधारण एक वीस एक ग्रॅम, असा चोळायचा. हे कुठे नक्कीच अशी रेसिपी तुम्ही करून बघा, तुम्हाला आवडली तर सर्वांना सांगा आणि मागणी द्या आम्हाला. तुम्हाला हवे असतील तर आम्ही ऑर्डरप्रमाणे करून देऊ. अन्नपूर्णा कॅटरर्स तुमच्या सदा या सेवेमध्ये उपलब्ध असेल. बघा कसं झालं आहे.
तो मसाला जातो.
असे आमचे वडे हे
सुंदर वडे झाले.
सुंदर वडे तयार झालेले आहेत. खाऊन चव
काय
तू काळा घेऊन जा म्हणजे तो कोणा झालो.
कुठला? बंडे.
वड्याबरोबर मस्तपैकी मिरची, अशी मिरची तयार झाली आहे. त्याच्यावरती फक्त मीठ टाकलं की झालं.
काय आता नको काय?
मस्तपैकी वडे, अशा प्रकारे वडे वड्यांची रेसिपी आहे, तुम्ही नक्की करून बघा. आमच्या या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करायला विसरू नका.